नमस्कार, Hindustaan 24 Taas न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
येसुमाता महिला मंडळाचा हळदी कुंकू सोहळा जल्लोषात संपन्न. आर 4 संकुलात महिलांची लक्षणीय उपस्थिती, खेळांची रेलचेल आणि बक्षिसांचा वर्षाव. दैनंदिन धावपळीतून विरंगुळा मिळवत आणि पारंपरिक संस्कृती जपत कोपर आर 4 येथील येसुमाता हळदी कुंकू महिला मंडळाचा यंदाचा वार्षिक स्नेहसंमेलन व हळदी कुंकू सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. महिलांच्या या एकजुटीचे हे पाचवे यशस्वी वर्ष असून या निमित्ताने विविध मनोरंजक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आर्थिक स्वावलंबनाचा आदर्श. हे महिला मंडळ आर्थिक स्वावलंबन आणि नियोजनाचा उत्तम आदर्श सादर करते. वर्षभर प्रत्येक महिन्याला सर्व महिला एकत्र येऊन पैसे जमा करतात आणि त्यातून साठलेल्या निधीतून हा भव्य सोहळा आयोजित केला जातो. यामुळेच या कार्यक्रमाला एक कौटुंबिक आणि सामूहिक स्वरूप प्राप्त झाले आहे. खेळ आणि मनोरंजनाची मेजवानी. या सोहळ्यात केवळ हळदी कुंकूच नव्हे, तर महिलांसाठी विविध खेळांच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. गाण्याच्या तालावर ठेका धरत महिलांनी मनसोक्त आनंद लुटला. खेळांमधील विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. सहकार्य आणि स्नेहवृद्धी कार्यक्रमाला स्थानिक व्यावसायिक अजय अनंता पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्या विशेष सहकार्यामुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. उपस्थित प्रत्येक महिलेला हळदी कुंकवाचे वाण म्हणून उपयुक्त भांडी आणि विविध आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. अशा उपक्रमांमुळे महिलांमध्ये स्नेह वाढतो आणि एकमेकींना भेटण्याची, आनंद व्यक्त करण्याची संधी मिळते, अशा भावना उपस्थित महिलांनी व्यक्त केल्या.
आज 24 जानेवारी शनिवार. आज आमचा येसुमाता हळदी कुंकू समारंभ संपन्न होत आहे. आज या दिवशी 5 वर्ष आमच्या हळदी कुंकू समारंभाला झाले आहेत. आम्ही प्रत्येक महिन्याला थोडे पैसे गोळा करून प्रत्येक वर्षभराचे पैसे असे सगळे मिळून आम्ही सोन्याची वस्तू घेतो. असा हा आमचा हळदी कुंकवाचा समारंभ होत आहे. त्यासाठी आम्हाला थोडीफार मदत अजय अनंता पाटील हे करत आहेत, बिल्डर्स.
अजून काही सांगा, म्हणजे या याच्यामध्ये आपण कोणते उपक्रम राबवता महिला मंडळामध्ये?
महिला मंडळामध्ये आम्हाला सगळ्या महिला सहभागी होतात आणि मदतही करतात. साफसफाई, रांगोळी, तिलगुल बनवणे, म्हणजे सगळे कार्यक्रम आम्ही याच्यामध्ये संपन्न करतो. आज आम्ही एक खेळ खेळला आहे ग्लास ठेवण्याचा. त्याच्यामध्ये आज आम्ही 3 नंबर काढले आहेत आणि एक लकी ड्रॉ पण आम्ही त्याच्यामध्ये एक काढणार आहोत. महिला खूप खुश होत्या. हा 5 वर्ष झाले ह्या आज आमच्या हळदी कुंकवाला.
तुम्ही हा कार्यक्रम करायचा असं का वाटलं तुम्हाला?
सगळ्या महिला एकत्र यावे म्हणून, माहेरच्या, सासरच्या अशा सगळ्या महिला या हळदी कुंकवामध्ये एकत्र येतात म्हणून.
समाजाला काय संदेश द्याल तुम्ही? इतर ज्या महिला आहेत या आपल्या तालुक्यामध्ये, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आम्ही पहिले गावात राहत होतो तेव्हा गावची लोक एकत्र होती, पण आता शहरात आलो आहोत. शहरातली लोक सगळी आपापसातल्या रूम मध्ये राहतात, कोणी एकत्र येत नाही. त्यासाठी हा आम्ही हळदी कुंकवाचा समारंभ साजरा करत आहोत. त्यासाठी माहेरच्या मुली व सासरच्याही अशा सगळ्या एकत्र वयोवृद्ध, तरुण, बालिका अशा सगळ्या मिळून आम्ही हा हळदी कुंकू समारंभ साजरा करत आहोत.
असतील तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.